तर इथे मी एका भांड्यात घेतला आहे हा दोन वाटी पास्ता. त्यानंतर गॅसवरती हा सॉसपॅन गरम करायला ठेवला. त्यामध्ये साधारण एक ते दीड लिटर पाणी घेतलं आहे, म्हणजे दोन वाटी पास्ता आहे त्यासाठी साधारण पाच ते सहा वाटी मी इथे पाणी घेतलं आहे. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मी इथे मीठ टाकलं, झाकण ठेवलं आणि पाणी आता उकळून घेऊ. साधारण पाच मिनिटानंतर पाणी चांगलं खळखळ उकळायला लागलं. आता याच्यात आपण जो पास्ता काढून घेतलेला होता तो टाकायचा. पास्ता टाकल्यानंतर लगेचच चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं, कारण बऱ्याचदा काय होतं की पास्ता हा तळाला जाऊन बसतो, त्यामुळे तो व्यवस्थित शिजत नाही. तर आता इथे व्यवस्थित मी ढवळून घेतलं. आता आपल्याला बरोबर तेरा मिनटं किंवा मग तुम्हाला जास्त शिजलेला हवा असेल तर चौदा ते पंधरा मिनटं हा पास्ता छान उकळून घ्यायचा. पास्ता छान उकळलेला आहे, छान शिजलेला आहे. आता हा एका चाळणीत काढून घेतला, त्यावरती थंड पाणी टाकायचं. बघा पास्ता छान शिजलाय. आता आपण सॉस बनवायला घेऊ. इथे सॉसपॅनमध्ये एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेलं आलं, सोबतच एक छोटे हिरवे मिरचीचे काप करून टाकले आणि हे सगळं हाय फ्लेमवरती अगदी मिनिटभर परतून घेतलं. खूप जास्त परतायचं नाही, करपवायचं नाही. त्यानंतर यात एक छोटा कांदा असं थोडंसं मोठ्या आकारात चिरून टाकून घेतला. कांदासुद्धा हाय फ्लेमवरती परतून घ्यायचा. अगदी दोन मिनिटात कांदा परतून झाला. त्यामध्येच शिमला मिरची टाकायची. आपल्या आवडीच्या भाज्या आपण इथे वापरू शकतो. तुमच्याकडे जर स्वीट कॉर्न असेल तर ते तुम्ही इथे टाकू शकतात. शिमला मिरची आणि कांदा हाय फ्लेमवरती परतून घेतला. त्यानंतर ह्याच्यात टोमॅटो प्युरी टाकली आहे. इथे मी दोन टोमॅटो घेतले होते जे उकडून घेतले, साल काढून घेतलं आणि मिक्सरमधनं ते चांगले फिरून घेतले. आता ही टोमॅटो प्युरी ह्यात टाकल्यानंतर ही थोडीशी शिजवून घ्यायची. आता याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे, जसं की लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही आपलं साधं तिखटही ॲड करू शकतात. थोडीशी हळद मी इथे टाकली आहे. त्यासोबतच टोमॅटो सॉस इथे टाकला आहे, म्हणजे थोडासा गोड आंबट अशी एक चव ह्याला येईल. तुम्ही हवं तर इथे साखरसुद्धा ॲड करू शकता एखादा चमचा. आणि आता आपण जो पास्ता शिजवून घेतला होता तो ह्यात टाकायचा आहे. इथे मी टोमॅटो सॉस साधारण दोन ते तीन चमचे वापरले, आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या प्रमाणात. तसंच हे एकजीव केल्यानंतर चवीनुसार ह्यात मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घेतलं. आपल्याला हवं तर आपण ह्याच्यात चीजसुद्धा किसून टाकू शकतो किंवा मग आपल्या आवडीप्रमाणे ह्यात भाज्यासुद्धा ॲड करू शकतो, जसं की स्वीट कॉर्न असेल, थोडीशी पत्ताकोबी तुम्हाला ॲड करायची असेल ती ॲड करू शकतात. आपल्या चवीप्रमाणे आपण याच्यात ह्या वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकतो. आता अगदी दोन मिनटं हा पास्ता शिजवून घेतला आहे. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर थोडं याच्यात गरम पाणी ॲड करू शकतात. इथे पास्ता तयार झालेला आहे.
आता एक बटाटा घेतलाय, कच्चा बटाटा, आणि तो साल काढून किसून घेतलेला आहे. आता एक वाटण बनवून घेऊ. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी घेतल्या आहेत दोन हिरव्या मिरच्या, त्यासोबतच चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा. आपल्याला किती तिखट हा नाश्ता हवा आहे त्या अंदाजाने आपण हिरव्या मिरचीचा वापर करू शकतो. हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. आता आपण जो बटाटा किसून घेतलेला होता त्यामध्ये ही हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. तसंच ह्यासोबत इथे आपण तिखट, हळद किंवा आपला जो गरम मसाला असतो हेच मसालेसुद्धा ॲड करू शकतो. आता ह्याच्यातच आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या होत्या त्या टाकायच्या. मी इथे टाकलाय पालक, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा अगदी बारीक असा चिरून. यामध्ये पाव कप बेसन पीठ टाकलंय बाइंडिंगसाठी आणि त्यासोबतच टाकलाय एक ते दीड कप रवा. आपल्याला हा नाश्ता किती हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे रव्याचं प्रमाण घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हा नाश्ता बनवताना आपण वेगवेगळे पीठंसुद्धा इथे ॲड करू शकतो, जसं की तांदळाचं पीठ, नाचणीचं पीठ. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आणि आपल्याला ह्याचं चांगलं असं मिश्रण बनवून घ्यायचं. खूप जास्त पातळ असं बनवायचं नाही आणि खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही. थोड्या वेळात रवा फुलून येईल, त्यामुळे सुरुवातीला थोडं पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता इथे मी हे झाकून ठेवलेलं आहे. एक पाच मिनटं हे झाकून ठेवू आणि तोपर्यंत आपण एक फोडणी बनवून घेऊ. तर ही फोडणी जी आपण बनवणार आहोत त्यासाठी एक दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडेसे अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून घेतलं. ह्यासोबत कढीपत्ता जर असेल तर तो पण आपण बारीक चिरून ह्यात टाकू शकतो. आणि ही जी फोडणी आहे ही आपण तयार करून घेतलेल्या मिश्रणात टाकली. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, मिश्रण असं थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यात मी अगदी अर्धा चमचा इनो टाकून घेते. इनो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालणार आहे. इनो किंवा सोडा तुम्ही काहीही वापरू शकतात आणि अगदी नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे हे इनो ॲक्टिवेट होईल. आणि पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घेतलं. तव्यावरती एक चमचा तेल टाकायचं आणि तेल तव्यावर पसरून घ्यायचं. आता यावरती थोडेसे तीळ टाकायचे आणि तीळ तडतडण्याच्या आधीच यावरती हे बॅटर टाकायचं. आता ह्याचं जे आपल्याला धिरडं लावायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटं मोठं लावू शकतात.
हे जे आपण थोडंसं असं घट्टसर पीठ ठेवलं आहे त्यामुळे हे धिरडं थोडंसं जाड बनतं. जर तुम्हाला हे पातळ हवं असेल तर पीठसुद्धा तुम्हाला थोडंसं पातळ करावं लागेल, पण ह्या कन्सिस्टन्सीचं हे धिरडं लावलं तर खायलासुद्धा छान लागतं. आता मध्यम गॅसवरती हे जे धिरडं आहे ते मी चांगलं भाजून घेणार आहे. आलटून पालटून भाजायचं, आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यावरती तेल सोडायचं आणि छान खरपूस असं हे धिरडं भाजून घ्यायचं. तर हे पहा, इथे मी दोन्ही बाजूने छान आलटून पालटून हे धिरडं भाजून घेतलेलं आहे आणि इथे आपला हा रव्याचा भरपूर अशा भाज्या घालून केलेलं धिरडं तयार आहे किंवा नाश्ता तयार आहे. हा पराठा बनवण्यासाठी इथे मी पाव कप मुगाची डाळ घेतली, म्हणजेच मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ चांगली निवडून घेतली, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर ह्याच्यात आपल्याला जेवढी डाळ आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे मी इथे पाव कप पाणी टाकलं, त्यासोबतच एक चमचा तेल टाकायचं आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारण पाच ते सहा मिनिटातच ही डाळ अगदी व्यवस्थित शिजते. हे पहा, इथे डाळ शिजून झाली, थोडी थंड झाली आणि मी ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. आता याच्यात आपल्याला आलं आणि लसूण टाकून घ्यायचे. आता आमच्याकडे लसूण जास्त आवडत नाही त्यामुळे मी एकच पाकळी लसणाची टाकली आहे. तुम्ही आवडत असेल तर इथे चार पाच पाकळ्या लसूण टाकू शकतात. एक चमचा जिरं टाकलं, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात पाणी टाकून सुद्धा हे वाटून घेऊ शकतात. थोडंसं जाडं भरडं वाटायचं म्हणजे पराठ्यामध्ये ही थोडीशी मुगाची डाळ सुद्धा दिसेल. तर हे पहा, इथे हे वाटण तयार आहे. आता हे वाटण मी एका परातीमध्ये काढून घेतलंय. याच्यात आपल्याला आता गव्हाचं पीठ टाकायचंय. इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. मला इथे साधारण सहा ते सात मध्यम आकाराचे पराठे बनवायचे. आता याच्यात एक चमचा तीळ टाकायचे, पाव चमचा हळद टाकली, त्यासोबतच एक ते दीड चमचा किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं. मी इथे थोडंसं काश्मीरी लाल तिखटसुद्धा टाकलंय. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि त्यानंतर दोन तीन चमचे याच्यात तूप टाकून घ्यायचंय किंवा तेलाचाही वापर तुम्ही करू शकता. तर इथे मी साधारण दोन तीन चमचे तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं, म्हणजे ही जी मुगाच्या डाळीचं वाटण आहे हे अगदी व्यवस्थित ह्या पिठाला लागलं पाहिजे आणि तूपसुद्धा सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा पद्धतीने एकजीव केलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपली चपातीची कणिक असते ना तशी आपल्याला मऊसूद याची कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त घट्ट अशी मळायची नाही. हे पहा, तुम्ही बघू शकतात आपली चपातीची कणिक असते तशी मी इथे पराठ्यांसाठीची ही कणिक मळून घेतली आहे. आता ह्यातला एक छोटासा गोळा घेतला, त्याला हातावरती पुन्हा मळून घ्यायचा आणि आता पीठ लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे.
आता हा पराठा लाटताना मी पूड वगैरे बनवणार नाहीये, अगदी सरळ आपलं फुलका आपण कसं लाटतो तशा पद्धतीने डायरेक्ट ही पोळी किंवा पराठा लाटून घेणार आहे. पण हा हा पराठा लाटताना अगदी पातळ असा लाटणार आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हा मूगडाळीचा पराठा इथे लाटून झालाय. हा आता आपण भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा व्यवस्थित गरम करायचा, त्यावरती हा पराठा टाकायचा आणि आता हाय फ्लेमवरती हा पराठा मी छान भाजून घेते, कारण पराठा भरपूर पातळ लाटलाय त्यामुळे मध्यम गॅसवरती भाजायची आवश्यकता नाही. हाय फ्लेमवरती नेहमीप्रमाणे जशी आपण चपाती भाजतो तसा हा पराठा भाजून घ्यायचा. फक्त हा पराठा भाजताना आवश्यकतेप्रमाणे तूप, तेल किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. तर हे पहा, इथे मी हा पराठा छान भाजून घेते. वरून थोडंसं तूप सोडायचं आणि छान खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा. आता तुम्हाला जर हा पराठा अगदी खुसखुशीत असा हवा असेल तर पराठा लाटताना थोडासा जाड लाटायचा आणि हा भाजताना मध्यम गॅसवरती भाजायचा आणि भाजत असताना सुरुवातीपासूनच याच्यावरती तूप सोडायचं, म्हणजे मग पराठा खरपूससुद्धा भाजून होईल. हा इथे मी छान मऊ लुसलुशीत असा पराठा भाजून घेतलाय आणि तुम्ही बघू शकतायत आपला हा मूग डाळीचा पराठा इथे तयार झालाय. अगदी छान मऊ लुसलुशीत असा हा पराठा आहे. मुलांना डब्यासाठी म्हणा किंवा आपल्याला नाश्त्यासाठी, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा पराठा नक्की बनवून पहा. तर त्यासाठी एका भांड्यात दीड वाटी रवा घेतला, बारीक रवा, आणि त्यामध्ये थोडंसं दही टाकून घेतलं. आता हे दही मी काल रात्रीच लावून ठेवलेलं होतं, कारण जेवताना थोडंसं दही असलं की जेवणही बरं जातं. तर हे पहा किती घट्ट असं दही लागलं आहे, खूप छान दही लागलं होतं, खूप आंबट नव्हतं, त्यामुळे साधारण अर्धी वाटी भरेल एवढं मी दही या रव्यात टाकलं आणि त्यानंतर चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आणि त्यानंतर याचं चांगलं मिश्रण बनवून घ्यायचं. थोडंसं घट्टसर असं याचं मी मिश्रण बनवून घेतलं. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला एक दहा मिनटं झाकून ठेवायचं असतं. त्यामुळे काय होतं, हा रवा छान फुलून येतो आणि आपल्याकडे जर हा बारीक रवा नसेल ना तर आपण जाड रवाही वापरू शकतो. मिक्सरमधनं थोडासा वाटून घ्यायचा. आता हे जे मिश्रण आहे दहा मिनटं झाकून ठेवलं. आता आपण जे बॅटर बनवलं ना, जे मिश्रण बनवलं, तर त्या मिश्रणापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. जसं की इडली, डोसा, ढोकळे आपण ह्याच्यापासून बनवू शकतो. त्याच पद्धतीने आप्पे बनवू शकतो किंवा मग उत्तप्पा, असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला म्हणजे सुचेल किंवा जमेल तसं आपण ह्या पिठापासून बनवू शकतो. फक्त रवा, त्यानंतर दही आणि त्यात पाणी ॲड करायचं. आता मी हे दहा मिनिटानंतर मिश्रण पुन्हा फेटून घेतलं, आवश्यकता होती म्हणून थोडं पाणी ॲड केलं, पुन्हा चांगले एकजीव करून घेतलं आणि याच्यात बारीक चिरून घेतलेल्या काही भाज्या म्हणजे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि त्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करून घेतलं.
आता हे सगळं छान एकजीव झालं. त्यानंतर यात मी खाण्याचा सोडा टाकून घेतला. साधारण एक पाव छोटा चमचा भरेल एवढा हा सोडा टाकला. सोड्याऐवजी आपण इथे इनोसुद्धा वापरू शकतो. आता मिश्रण चांगलं एकजीव झालं. त्यानंतर गॅसवरती आप्पे पात्र गरम करायला ठेवलं. ते थोडंसं हलकं गरम होतं तोपर्यंत त्यात थोडंसं दोन तीन थेंब असं तेल टाकायचं आणि वरून आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते एक एक किंवा दोन दोन चमचे असे त्याचे आपल्याला आप्पे लावून घ्यायचे आहेत. तर हे जो दीड वाटी हा जो रवा होता त्यामध्ये साधारण चौदा ते पंधरा आप्पे तयार होतात. आता हे आप्पे ठेवल्यानंतर वरती झाकण ठेवायचं आणि अगदी मंद गॅसवरती एक साधारण पाच ते सहा मिनटं फक्त हे आप्पे शिजू द्यायचे. तोपर्यंत चटणी बनवून घेते. तर चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले, त्यामध्ये दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट, थोडीशी हिरवी मिरची आणि मीठ टाकलं, पाणी टाकून वाटून घेतलं. चटणी तयार झाली. तोपर्यंत इकडे आप्पेसुद्धा छान फुगलेले होते. बघा किती सुंदर आप्पे तयार झालेत, मस्त गोल टम्म असे फुगलेले आहेत. आता हे आप्पे एका बाजूने तर शिजलेत, आता हे दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजून घेऊ. दुसऱ्या बाजूने अगदी दोन मिनटं शिजवायचं, खूप नाही, मंद गॅसवरती. इकडे आप्पे तयार आहेत, चटणीसुद्धा झालेली आहे. आता डबा भरून घेऊ. तर त्यासाठी डब्यामध्ये मी चार पाच आप्पे ठेवले आणि एका वाटीमध्ये अशी चटणी ठेवली. हा डबा मी सरळच ठेवते तिच्या टिफिन बॅगमध्ये, त्यामुळे चटणी किंवा भाजी सांडत नाही. तर अशा पद्धतीने आजचा हा झटपट असा टिफिन तयार झाला.
इथे मी पाच ते सात उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे. हे पहा, सगळे बटाटे छान कुस्करून झालेले आहेत. आता याच्यात दोन चमचे बारीक चिरलेला शिमला मिरची टाकून घेतला आहे, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, चवीपुरता मीठ टाकून घेतलाय, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला मी इथे टाकून घेतलाय. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. त्यानंतर इथे मी एक ब्रेडचा स्लाइस घेतलाय, त्याला एक चमचाभर टोमॅटो सॉस लावून घेतलाय. टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते एक ते दोन चमचे याच्यावरती टाकून अशा पद्धतीने पसरून घ्यायचंय. त्यानंतर याच्यावरती चीज किसून घेतलंय. चीजचं जर आपल्याकडे स्लाइस असेल तर ते डायरेक्ट आपण याच्यावरती ठेवू शकतो. त्यानंतर दुसरा ब्रेडचा स्लाइस घेतला आणि त्याला सुद्धा टोमॅटो सॉस लावून घेतला. आता हा स्लाइस आपण जे सारण भरून घेतलं होतं त्यावरती ठेवला. आता हे जे सँडविच आहे हे आपल्याला ग्रिल करून घ्यायचं आहे. तर हे भाजून घेण्यासाठी मी तव्यावरती सँडविच ठेवलं. मध्यम गॅसवरती छान बटर लावून हे सँडविच भाजून घेते. खूप जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. अगदी दोन्ही बाजूंनी मिळून एकच मिनिट आपल्याला हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सँडविच छान भाजून झालेलं आहे. आता याला त्रिकोणी आकारात कापून घेते. हे पहा, अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारं आपलं व्हेज सँडविच इथे तयार झालंय.